नमस्कार मित्रांनो, आज आपण आंब्यांचा राजा म्हणजेच देवगड हापूसच्या दुनियेत डोकावणार आहोत. जर तुम्ही खरे आंबा प्रेमी असाल तर नक्कीच देवगडचा हापूस सर्वांचा बापूस ही म्हण ऐकली असेल. पण का असं का म्हणतात? चला तर मग एक गंमतीची गोष्ट सांगतो. देवगडचा हापूस मुंबईच्या बाजारपेठेत सर्वात आधी येतो. हो, अगदी बरोबर. आणि एकदा त्याची चव चाखली की मग परत दुसरा आंबा आवडतच नाही. मग खरा देवगड हापूस कसा ओळखायचा? चला तर काही टिप्स बघूया. सर्वप्रथम त्याचा सुगंध. देवगड हापूसचा सुगंध इतका तीव्र आणि गोड असतो की तोंडाला पाणी सुटतं. रंग सुंदर पिवळा आणि त्यात थोडासा नारिंगी रंग मिसळलेला असतो. पुढे आकार. तो साधारणपणे लहान असतो, देठ लहान आणि टोकदार असतं. आतली गर नारिंगी आणि रसाळ असते आणि जेव्हा तो पिकतो तेव्हा त्याची साल थोडी सुरकुतलेली होते. काळजी करू नका, ती चांगली खूण आहे. आणि चव अगदी अप्रतिम, गोड आणि तुम्ही कधीही चाखलेल्या कोणत्याही आंब्यापेक्षा वेगळी. शिवाय साल पातळ असल्याने तो खाण्यास सोपा असतो. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला आंबा खायची इच्छा होईल तेव्हा देवगड हापूस नक्की घ्या. तो फक्त एक फळ नाही तर एक अनुभव आहे. अधिक माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि लक्षात ठेवा, आंब्यांचा राजा तुमची वाट पाहत आहे. धन्यवाद.